नमस्ते. बिर्याणी म्हटलं की आपल्याला आठवतं ते हॉटेल. मग हॉटेलसारखी चमचमीत बिर्याणी अगदी साध्या व सोप्या पद्धतीने घरच्या घरी कशी बनवायची, तेही अर्धा किलोच्या प्रमाणात. चला तर आज आपण व्हेज बिर्याणी कशी बनवायची ते बघूया. सुरुवातीला या ठिकाणी मी अर्धा किलो तांदूळ घेतलेले आहेत, बिर्याणी राईस. काही मसाले घेतलेले आहेत, त्यामध्ये दोन ते तीन तमालपत्री घेतलेले आहेत, चार ते पाच लवंगा घेतलेल्या आहेत, दालचिनीचा एक मोठा तुकडा घेतलेला आहे, दोन स्टार फूल घेतलेले आहेत, पाच ते सहा काळी मिरी घेतलेले आहेत, दोन हिरवे वेलदोडे घेतलेले आहेत, अर्धा लिंबू घेतलेला आहे, मसाले वेलदोडे दोन घेतलेले आहेत व एक चमचा जिरे घेतलेले आहेत. या ठिकाणी मीठ देखील दोन चमचे घेतले. या ठिकाणी आपल्याला मीठ थोडंसं जास्त घ्यायचं आहे. सुरुवातीला तांदूळ दोन ते तीन वेळा धुवायचे आहेत अशा प्रकारे व त्यामध्ये आपण पाणी घालून ठेवायचं आहे. थोड्या वेळासाठी भिजत घालायचं आहे यांना. आता आपण भाजीचा मसाला किंवा त्यासाठी लागणारा कांदा घ्यायचा आहे चिरून. अशा प्रकारे लांबट चिरायचा आहे कांदा आपल्याला. हा कांदा आपण तळून घ्यायचा आहे सुरुवातीला. त्यासाठी लागणाऱ्या भाज्या देखील बघून घेऊया. अर्धी वाटी वाटाणे, दोन गाजरं घेतलेले आहेत चिरून, बटाटे घेतलेले आहेत सोलून, दोन चिरून घेतलेले आहेत व बीन्स घेतलेले आहेत. भाज्या चिरत असताना बटाटे व गाजर हे थोडे मोठेच चिरायचे, जेणेकरून बिर्याणीमध्ये आपल्याला ते छान दिसतील. काही मसाले घेतलेले आहेत. यामध्ये आपल्याला आलं लसणाची पेस्ट लागणार, त्याच्यासाठी दोन ते तीन हिरव्या मिरच्या, दोन इंच आले व मूठभर लसूण घेतलेला आहे. हळद घेतलेली आहे अर्धा चमचा, जिरे घेतलेले आहेत अर्धा चमचा, लाल तिखट घेतलेला आहे. जर तुमच्याकडे लाल तिखट नसेल तर तुम्ही कांदा लसूण मसाला चटणी एक चमचा घेऊ शकता. गरम मसाला एक चमचा घेतलेला आहे. तूप घेतलेलं आहे. या ठिकाणी तूप जरा माझं घट्ट झाले, पण दोन चमचे तूप घेतलेलं आहे. दूध घेतलेलं आहे कलर घालून. माझ्याकडे केसर नव्हतं, जर तुमच्याकडे केसर असेल तर केसर घालून अर्धी वाटी दूध घ्या व अर्धी वाटी दही घेतलेलं आहे. थोडे मसाले घेतलेले आहेत. त्यामध्ये आपल्याला पाच ते सहा लवंगा घेतलेले आहेत, तीन वेलदोडे घेतलेले आहेत, दोन तमालपत्र घेतलेले आहेत, एक दालचिनीचा तुकडा, मसाले वेलदोडे दोन घेतलेले आहेत व स्टारफूल दोन घेतलेले आहेत. कोथिंबीर व पुदिना चिरून घेतलेला आहे. फोडणीसाठी आपल्याला एक मोठा कांदा चिरून घेतलेला आहे बारीक व टोमॅटो देखील दोन लहान चिरून घेतलेले आहेत बारीक. सुरुवातीला आपल्याला पाणी ठेवलेलं आहे राईससाठी व तेल ठेवलेलं आहे कांदा तळण्यासाठी. आपण कांदा तळून घेऊया. तिकडं पाणी गरम होतं आहे तोपर्यंत आपल्याला कांदा तळून घ्यायचा आहे.
कांदा तळत असताना आपला गॅस हाय फ्लेमवर ठेवायचा नाही, अगदी मीडियम फ्लेम फ्लेमवर आपल्याला हा कांदा तळायचा आहे. कांदा तळत असताना जास्त डार्क करायचा नाही, थोडासा लालसर झाला की आपल्याला कांदा काढून घ्यायचा आहे. थोड्या वेळानंतर कांदा थंड झाला की तो लालसर कलरचा होतो. उरलेला कांदा देखील आपण तळून घेऊया. आता आपण भाज्या ह्या सर्व भाज्या एका पातेल्यामध्ये घ्यायच्या आहेत. त्याच्यामध्ये मसाला, दही सर्व घालून थोड्या वेळासाठी मुरवायसाठी ठेवायचं आहे. भाज्या घातलेल्या आहेत, कोथिंबीर घातलेली आहे, पुदिना घातलेला आहे, हळद घालायची आहे, लाल तिखट घालायचं आहे, गरम मसाला घालायचा आहे. आले लसणाची पेस्ट व मिरचीची पेस्ट केलेली आहे मी, ती दोन चमचे घातलेली आहे. दही घालायचं आहे. हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आपला मसाला व दही सगळ्या भाज्यांना लागेल अशा प्रकारे हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे. त्यामध्ये आपण तळलेल्यातला अर्धा कांदा घालायचा आहे, ते देखील व्यवस्थित मिक्स करून ठेवायचं आहे. अशा प्रकारे मसाला व दही लावून ठेवलेल्या भाज्या एक दहा ते पंधरा मिनटं मुरल्या की आपल्या भाजीला चांगली चव येते किंवा बिर्याणीला चांगली चव येते. पाणी आपलं उकळलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण बिर्याणीसाठी बिर्याणी राईससाठी घेतलेला मसाला पाण्यामध्ये घालायचा आहे. एक दोन मिनटासाठी पाणी उकळले की त्याच्यामध्ये आपण भिजत घातलेला तांदूळ शिजत टाकायचा आहे. आपला तांदूळ हा आपल्याला शंभर टक्के शिजवायचा नाही, तर अगदी बारीक होई बारीक कणी लागेपर्यंत शिजवायचा आहे. भात शिजेपर्यंत आपण फोडणी करून घेऊया. जिरे, स्टारफूल, वेलदोडे, मसाला वेलदोडे, दालचीन हे मसाले थोडेसे परतून घ्यायचे आहेत. तमालपत्रे सगळ्यात शेवटी आपल्याला दालचीन टाकायचे, लवंग टाके टाकायचे आहे. लवंग तेलात उडते म्हणून आपल्याला सगळ्यात शेवटी टाकायचे आहे. त्यानंतर आपण कांदा टाकणार आहोत. कांदा थोडा भाजला की आपल्याला त्याच्यामध्ये टोमॅटो टाकायचा आहे. कांदा व टोमॅटो चांगला व्यवस्थित भाजायचा आहे. आपला कांदा लालसर होईपर्यंत कांदा व टोमॅटो भाजायचा आहे. त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकणार आहोत. आपल्याला भाजीसाठी जे मीठ लागणार आहे ते आपण टाकून घ्यायचं आहे व दही व मसाले लावून ठेवलेल्या भाज्या आपण त्याच्यामध्ये घालून घ्यायच्या आहे.
ह्या भाज्या व्यवस्थित तेलामध्ये परतायच्या आहेत. थोड्या मिनिटासाठी आपल्याला झाकण ठेवून वाफ काढायची. वाफ काढल्यानंतर आपल्या भाज्यांना चांगलं पाणी सुटेल. तुम्ही बघू शकता आपल्या भाज्यांना मस्त पाणी सुटलेलं आहे. या भाज्यांच्या अंगच्या पानावर ह्या भाज्या शिजत नाहीत, तर आपल्याला जे तांदूळ धुतलेलं पाणी होतं किंवा तांदूळ भिजत घातलेलं पाणी होतं ते थोडंसं याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे व शिजवायचं आहे. तुम्ही बघू शकता आपल्या भाज्या छान शिजत आहेत, पण पूर्ण त्या पाण्यावर शिजणार नाहीत म्हणून आपण थोडंसं जे तांदूळ भिजत घातलं होतं त्यातलं पाणी अंदाजे दोन पळ्या घातलेलं आहे. आपल्या भाज्या शिजत आलेल्या आहेत. अगदी जास्त पण शिजवायच्या नाहीत ह्या भाज्या, थोड्याशा नकळत कच्च्या असल्या की आपण दम देणार तेव्हा व्यवस्थित शिजतात त्या. तांदळामध्ये मी मगाशी मीठ घातलं नव्हतं, या ठिकाणी मी अर्धा किलोसाठी दोन चमचे मीठ घातलेलं आहे. मीठ थोडं जास्त घालायचं आहे कारण आपण ह्या पाण्यामधून आपला तांदूळ शिजलेला भात काढायचा आहे बाहेर, म्हणून आपल्याला थोडं मीठ जास्त लागेल याच्यामध्ये. थोड्या वेळानंतर म्हणजे अगदी दोनच मिनटानंतर किंवा तीन मिनटानंतर तुम्ही बघू शकता आपला भात शंभर टक्के शिजला नाही पण शिजत आला आहे. असा भात असला की आपल्याला तो चाळणीत काढून घ्यायचा आहे, कारण आपण त्याला दम देणार आहोत. त्यामुळे पूर्ण भात न शिजवता थोडासा नकळत कच्चा ठेवायचा आहे. भाताचे तुकडे पडतात असा असेल भात तेव्हा आपल्याला तो काढून घ्यायचा आहे चाळणीमध्ये. याच्यामधले लिंबूचे जे स्लायसेस आहेत ते बाजूला काढून टाकायचे आहेत व एका पातेल्यामध्ये तूप घालून आपण भात थोडासा घालून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये जाड बुडाचं पातेलं असेल तर जास्त चांगलं, किंवा तुमच्याकडे कुकर असेल तर तुम्ही कुकरमध्ये अशा प्रकारे दम देण्यासाठी घालू शकता. भात घातल्यानंतर आपण थो भाजी घालणार आहोत त्याच्यावर. भाजी व्यवस्थित भातावर पसरून घ्यायची आहे. अशा प्रकारे दोन तीन थर लावले की आपली भाजी किंवा बिर्याणी खूप छान होते. त्याच्यानंतर मी याच्यावर भात घालत आहे.
त्याच्यावर परत आपल्याला कोथिंबीर व पुदिना घालायचा आहे. या ठिकाणी मी कोथिंबीर व पुदिना थोडा जास्त घालत आहे, कारण पुदिन्याचा फ्लेवर खूप छान लागतो बिर्याणीमध्ये. दूध घालायचं आहे कलरचं. तुमच्याकडं कलर नसेल तर केशराचं दूध तयार केलं तरी चालेल, केशर नसेल तर प्लेन दूध घातलं तरीसुद्धा चालेल. परत आपल्याला भाज्या घालायच्या आहेत. भाज्या घातल्यानंतर आपल्याला शिल्लक राहिलेला संपूर्ण भात याच्यावर घालायचा आहे. आता आपल्याला शिल्लक राहिलेलं सगळं दूध याच्यावर घालायचं आहे. थोडीशी कोथिंबीर, थोडासा पुदिना व तळून घेतलेला होता जो तो कांदा आपल्याला शिल्लक ठेवलेला आपण अर्धा, तो सगळ्याच्या सगळा याच्यावर आपल्याला घालून घ्यायचा आहे. मी मधल्या थरामध्ये कांदा घातला नाही, जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकता. अगदी बारीक गॅसवर आपल्याला याला दम द्यायचा आहे. दम देण्यासाठी मी तुमच्याकडे जर घट्ट झाकण असेल तर लावा, नसेल तर अशा प्रकारे थोडीशी कणिक लावायची आहे पातेल्याला व त्याच्यावर घट्ट झाकण ठेवायचं आहे. शिल्लक राहिलेलं तूप मी घातलेलं आहे यावर व घट्ट झाकण लावलेलं आहे. अगदी तीन ते चार मिनटं त्याला वाफ दिल्यानंतर आपली मस्त दम बिर्याणी तयार झालेली आहे. अशा प्रकारची व्हेजिटेबल the दम बिर्याणी तुम्ही नक्की करून पहा.
रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा.